नमस्कार शेतकरी मायबापांनो, क्रांती बायोटेकच्या फॉर्मवरून जगातील सगळ्यात महागडा आंबा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मियाझाकी, आम्ही जे मियाझाकी याचं कॅरेक्टर दाखवतो आहे पानावरून. पान बघा बारीक असतंय आणि रेषा अशा स्पष्ट जाणवतात. याचं कॅरेक्टर आहे हा औषधी गुणधर्मयुक्त व्हिटॅमिन्स, मिनरल्स आणि कलरफुल मँगोच्या जमान्यामध्ये आज जागतिक बाजारपेठेत त्याची फार मोठी मागणी. आंबा म्हटल्यानंतर उष्ण वातावरण पाहिजेत आणि त्यातल्या त्यात विदर्भातील वातावरण, महाराष्ट्रातील वातावरण कुठल्याही आंब्याच्या प्रजातीसाठी सुटेबल आहेत. आणि त्यात हा जर आंबा शेतकऱ्यांनी व्यावसायिक शेतीमध्ये जर लागवड केली तर मला असं वाटत नाही की शेतकऱ्याचं अर्थकारण बंद बदलायला वेळ लागेल. त्यामुळे मित्रांनो, ही जी परिस्थिती लक्षात घेऊन मियाझाकी आंबा हा काळाची गरज लक्षात घेऊन जर आपण याची लागवड केलीस तर आपल्याला भविष्याच्या याने स्वतःचं अर्थकारण दुरुस्त करण्यासाठी मदत होईल. आंबा हा फळाचा राजा आहे आणि औषधी गुणधर्मयुक्त आणि व्यावसायिक शेतीमध्ये संपूर्ण जी चालना घेऊन शेतकऱ्यांनी जर पुढे गेलात तर भविष्य हे चांगलं होऊ शकतं आहे. चांगल्या पद्धतीने याला बाजारपेठ आहेत आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्याची शेतकऱ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. हा मियाझाकी आंबा, याचं ओरिजिन आहे जपान, मियाझाकी प्रांतात तयोनो तिमांगो नावाचं ही व्हरायटी आहे आणि याला मियाझाकी नावाने ओळखल्या जातं आहे. कलरफुल आंब्याच्या जमान्यामध्ये हा अतिशय लाल कलरचा होतो पिकल्यानंतर आणि याची जी क्वालिटी आहे ती अप्रतिम एक चव आहेत. सोबतच गुणधर्म औषधी असल्यामुळे व्यावसायिक शेती ही काळाची गरज ही लक्षात घेऊन शेतकऱ्यांनी या पिकाकडे वळावं आणि हे पीक प्रत्येक शेतकऱ्यांनी लागवड करावं, जेणेकरून शेतकरी हा स्वयंपूर्णतेकडे जाईल आणि स्वयंपूर्णतेकडे जात असताना शेतकऱ्यांनी स्वतःला स्वयंपूर्ण करावं. आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी हे पीक आज काळाची गरज ठरलेले आहेत. याचे औषधी गुणधर्म म्हणजेच अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी आहेत, म्हणजेच cancer, H I V AIDS आणि सिकल सेल सारख्या रोगांवर रक्त वाढवण्यासाठी याचं फार मोठी गरज आज काळानुरूप आणि आयुष्यमान वाढवण्यासाठी, इम्युन पॉवर वाढ वाढविण्यासाठी याची फार मोठी याचे औषधी गुणधर्म आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो, या व्हरायटीची जर ज्या शेतकऱ्यांना लागवड करायची असेल आणि आपल्या वातावरणात तयार झालेले रोपं पाहिजे असेल तर संपर्क साधा त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावीस एकाहत्तर अकरा. क्रांती बायोटेकचा संपर्क क्रमांक आहे. क्रांती बायोटेकशी अवश्य जुळा. जे मदर प्लांट्स आहेत ते मदर प्लांट्स स्टेमपासून दाखवतो आहेत की आम्ही याची जोपासना चांगल्या पद्धतीने केलेली आहे. प्रत्येक गोष्टी आम्ही याला पूर्ण लक्ष देऊन प्रत्येक फळाचा साईज, शेप सगळं लक्षात घेऊन ही आज काळाची गरज म्हणून आम्ही इथे सगळे याची डेव्हलपमेंट केली आहे. आपल्याला जर पाहायचं असेल तर क्रांती बायोटेकचा फॉर्म महाराष्ट्रात चंद्रपूर जिल्ह्यात चिमूर तालुक्यात सावरी बिडकर या गावात आहे. आपण अवश्य येऊन भेट द्यावी आणि आमचे मदर प्लांट्स स्वतःच्या डोळ्यांनी पाहावेत. क्रांती बायोटेक जागतिक दर्जाचं आहेत, विषमुक्त अन्न देणार आहेत आणि सोबतच शेतकऱ्याचं आणि ग्राहकाचं हित, व्यावसायिक शेती ही दोन्ही संकल्पना घेऊन शेतकऱ्यांपर्यंत जाण्याचं काम करत आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो, ही काळाची गरज ओळखून क्रांती बायोटेकशी जुळा, अधिकाराने जुळा, हक्काने जुळा आणि स्वतःचं उत्पादन वाढवा. धन्यवाद.